पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी विधानसभेतील प्रमुख उमेदवारांपेक्षा अपक्ष उमेदवार नरसिंग ईश्वरराव कटके या नवीन चेहऱ्याची प्रामुख्याने चर्चा होताना दिसत आहे. त्यांनी आपल्या जाहीरनाम्यात गतिशील विचार, विकासात्मक धोरण या विचारसरणीवर माध्यमिक व उच्च शिक्षणासाठी सवलत मिळवणं, रोजगार निर्मिती, आरोग्य सुविधा, झोपडपट्टी नागरिकांसाठी सुखसोयी, सर्वधर्मीय प्रार्थनास्थळ, शासकीय प्रणाली सवलत अशा विविध विषयांना अभ्यासून प्रशासनाच्या चालू असणाऱ्या कामात गती देण्याचे काम व जनजागृती करत नागरिकांच्या गाठीभेटी घेत संवाद साधला आहे. यावेळी बोलताना म्हणाले की निवडणूक चिन्ह अंगठी या चित्रासमोर आपण भरघोस मताने निवडून द्याल व सामान्य नागरिकांचा आवाज बनून मी या प्रश्नांना सामोरे जाण्यासाठी मतदान करा, असे आवाहन नरसिंग कटके यांनी केले. पाहूया त्यांची ठाम भूमिका काय म्हणतायत ते.
खरं तर इथं मी जे इतका दिवस फिरलो, म्हणजे शिक्षणामध्ये फारच कमी आहे आणि माझा जे आवड आहे ते शिक्षणाबद्दल खूप म्हणजे पॉझिटिव्हली मी बघतो शिक्षणामध्ये. तर ते मी माझा जर विजय दिला तर शिक्षणासाठी मी त्यांना मदत करणार आहे. बघितलं तर इथं जे झोपडपट्टीचा एरिया आहे तो खूपच म्हणजे शिक्षणापासून मागे राहिलेला दिसला आहे. परत बोपखेल एरिया पण ह्या मतदारसंघात येतो, तिथं पण डेव्हलपमेंट करणं खूप आवश्यक आहे. आकुर्डी आहे, परत चिंचवडचा रेल्वे पटरीचा काही भाग आहे, इथंसुद्धा सुधारणा होणे आवश्यक आहे. ते त्यांचा आता राष्ट्रीय पक्ष आहे. आता लोकांच्या संपर्क मूळतः म्हणजे जनता ती ठरवेल की बाबा त्यांना सुशिक्षित पाहिजे, धडाडीचे काम करणारे पाहिजे आणि त्यांचं प्रोग्रेस करून घ्यायचं असतील तर ते अंगठीलाच मतदान करतील. म्हणजे त्यांच्याबद्दल आता मी काही जास्त बोलू शकत नाही, कारण जनताच ती हे ठरवणार आहे. अंगठीला मतदान करण्याचा उद्देश असा आहे की आता पुणे आणि हे कम्पेअर केलं तरी पुण्या जसं प्रोग्रेस झालं आहे त्या दृष्टीने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, शिक्षणामध्ये आणि महिलांसाठी, व्यापाऱ्यांसाठी एक संधी त्यांना आलेली आहे. मला जर निवडून दिलं तर मी रात्रंदिवस त्यांच्यासाठी काम करणार आहे. त्यामुळं अंगठी चिन्हालाच त्यांनी मतदान करून मला भरघोस मताने विजयी करावं हेच आव्हान मी सर्वांना करू इच्छितो.
विधानसभेमध्ये जो हा मतदारसंघ आहे, महिला सुरक्षित नाहीत. झोपडपट्टीमध्ये चिकार म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांना राहणीमान पाहिजे त्या पद्धतीनं राहणीमान मिळत नाही, त्यांना सुविधा मिळत नाहीत, त्यांची व्यवस्था नीट नाही. अजून गोरगरिबा ह्या व्यवस्थेपासून वंचित आहेत. त्यांना न्याय मिळवण्यासाठी कटकेसारखा एखादा चांगला नेता निवडून आला तर ह्या संपूर्ण सुविधेला ह्याला न्याय मिळेल. आणि कटके हे इंजिनियर आहेत, परत एकदा सांगतो, सुशिक्षित आहेत आणि संपूर्ण वाहतूक कोंडी हे कटके बरोबर त्यांच्या प्लॅनिंगनं ते व्यवस्थित वाहतूक कोंडी हटवतील असे आमची संपूर्ण मतदारांची इच्छा आहे. अनेक आमदार होऊन गेले, परंतु ह्या मतदारसंघाचा विकास झालेला नाही आणि ह्या विकासाबरोबर कटकेंना जर मतदान केलं ह्या सुशिक्षित वर्गाने, ह्या झोपडपट्टीवासियांनी, तर कटके हे सुशिक्षित आहेत, इंजिनियर आहेत. इंजिनियर प्लॅनिंगनंच ते संपूर्ण झोपडपट्ट्या शहरातल्या चांगल्या पुनर्वसन करतील अशी आमची इच्छा आहे. यांचं चिन्ह आहे अंगठी. यांना खरं तर असे सुशिक्षित उमेदवाराला सर्व मतदारांनी बहुमताने निवडून द्यायला पाहिजे.